तर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास नसणारे लोकच आम्ही अटेंड करत नाहीत.
ओके.
सगळ्यात पहिली गोष्ट.
हां, तुम्ही येऊच नका.
हां.
ओके.
ज्याचा विश्वास आहे तो आमच्यापर्यंत बरोबर पोहोचतो.
हं.
मास्टर्सला रेकॉर्ड्स दाखवायचे असतात. ती व्यक्ती म्हणजे युनिव्हर्स ती गोष्ट घडवून आणतो, आमच्यापर्यंत त्यांना पोहोचवतो.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अ, तुमच्या जवळची एखादी व्यक्ती हयात नाही आहे, गेलेली आहे आणि त्यांच्या शेवटच्या क्षणामध्ये त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं किंवा तुम्हाला त्यांना काहीतरी सांगायचं होतं किंवा तुमची ते व्यक्ती ह्या जगातनं जाताना तुमची भेट झाली नाही किंवा तुम्ही त्या क्षणी तिथे नव्हतात.
हं, हं, हं. ओके. किंवा काहीतरी सांगायचं राहून गेलंय.
हां, अपूर्ण आहे ते.
अपूर्ण आहेत काही गोष्टी. हं.
तुम्ही माझ्याकडे रेकॉर्डसाठी आलात आणि विश्वास कसा ठेवणार, तर तुमच्या लहानपणी झालेली एखादी घटना ती रिलेट जर आत्ता करत असेल त्या प्रॉब्लेमशी, गेलेली व्यक्ती आणि ती तुमच्यातच संवाद झालेला असेल, तो जर संवाद मी तुम्हाला सांगते आहे तर तुमचा विश्वास बसेल ना?
हं. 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 बरोबर. तेव्हा शंभर टक्के बसेल.
बस हीच गोष्ट आहे.